नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त 11 मंगळवार आपल्याला आपल्या कुलदेवीची ही एक प्रभावी सेवा करायची आहे. ज्यांच्या आयुष्यात काहीच चांगलं होत नाही, खूप अडचणी येत असतील, विवाह, घरातील मुलांचे विवाह होत नसतील, नोकरीमध्ये अडथळे येत असतील, शिक्षणात अडथळे असतील, व्यवसाय चालत नसेल किंवा इतर काही बाधा असेल, आजारपण असेल, तर बघा या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला फक्त 11 मंगळवार ही तुमच्या कुलदेवीची अतिशय प्रभावी अशी सेवा करायची आहे. तुम्ही ज्यावेळेस पहिल्या मंगळवारी ही सेवा कराल, तुम्हाला पहिल्या मंगळवारपासूनच या सेवेचा अनुभव येईल. आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाची एक कुलदेवी असते. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसं की आमची कुलदेवी ही तुळजापूरची आई आहे, तशी तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीची तुम्हाला तिच्या वाराला सेवा करायची आहे. आता तुळजापूरची आई, तुळजापूरच्या आईचा वार हा मंगळवार आहे, त्यामुळे ही सेवा आपल्याला मंगळवारी करायची आहे. ज्यांची कुलदेवी ही वेगळी असेल त्यांनी त्यांच्या कुलदेवीच्या वाराला त्यांच्या कुलदेवीची याच पद्धतीने सेवा करायची आहे. आपण बघा, आता जर का आपण देवपूजा ही रोज करत असो तर आपल्याला पूजेचा मुख्य फायदा म्हणजे आणि आपल्या कुलदैवत आणि कुलदेवीच्या पूजेमुळे आपल्याला एक रक्षाचक्र, आपल्या भोवती एक रक्षाचक्र तयार होत असतं. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत होत असते. याचप्रमाणे जर का आपण आपल्या देवांची रोज पूजा केली, कुलदेवीची पूजा केली, सेवा केली, तर यामुळे आपल्या कुटुंबावर कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होण्याची शक्यता असेल तर त्यापासून आपल्या कुटुंबाचे आणि आपले संरक्षण होते. त्याचप्रमाणे आध्यात्मिक आणि धार्मिक प्रगती आपली होत असते. याचबरोबर आपल्याला स्वर्गीय प्राण्यांपासून आपलं संरक्षण होत असते. आपल्या घरात शांतता आणि समृद्धी यामुळे राहते. आपल्या घरातील मुले निरोगी राहतात, घरातील व्यक्तींचे आयुष्य हे निरोगी राहते. यामुळेच आपल्याला आपल्या कुलदेवीची ही सेवा करायची आहे, कुलदेवतेची सेवा करायची असते आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातील देवांची आपल्याला रोज देवपूजाही करायची असते.
आपली कुलदेवी आपल्यासाठी आपल्या परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, करणी, नजरदोष या सर्वांपासून आपले आणि आपल्या कुटुंबाचे संरक्षण करते. त्याचप्रमाणे आपली सर्व बाजूने आर्थिक उन्नती होत असते. बघा, यासाठीच आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवाही करायची आहे. तुमच्या घरात जर का आर्थिक अडचणी असतील, पैशाच्या समस्या असतील, कोणाचे विवाह जुळत नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीची ही सेवा करायला चालू करा. आता प्रत्येकाला आपली कुलदेवी कोणती आहे हे माहिती असते. जर का ज्यांना त्यांची कुलदेवी कोणती आहे हे माहिती नसेल तर सर्वात अगोदर त्यांनी त्यांची कुलदेवी कोणती आहे हे जाणून घ्यायचं आहे किंवा त्यांचे काही जुने लोक असतील, सासू सासरे असतील, या लोकांकडनं त्यांनी त्यांची कुलदेवी कोणती आहे हे माहिती करून घ्यायची आहे आणि त्यांना त्यांची ही सेवा करण्यासाठी त्यांच्या देवघरामध्ये त्यांच्या कुलदेवीचा फोटो, कुलदेवीची मूर्ती किंवा कुलदेवीचा टाक त्यांच्या देवघरामध्ये असणं गरजेचं आहे. बघा, आपल्या सर्वांची कुलदेवी आपल्याला माहिती असतेच आणि आपल्या देवघरामध्ये आपली कुलदेवी आणि कुलदेवता ही प्रमुख असलीच म्हणजे असलीच पाहिजे आणि त्यांची सेवा ही दररोज आपल्याकडनं झालीच पाहिजे. ज्यावेळेस आपण दररोज आपल्या कुलदेवीची सेवा करतो, पूजा करत असतो, त्यावेळेस आपल्या घरात सर्व बाजूने आपल्या घराची उन्नती होत असते. एक प्रकारचं रक्षाचक्र, रक्षा कवच हे आपल्या भोवती तयार होत असतं. त्यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला आपल्या घरात करायची आहे. ज्यांना खूप आर्थिक अडचणी असतील, खूप फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, त्यांनी बघा हे मंगळवार 11 मंगळवार तुमच्या कुलदेवीची ही सेवा तुम्ही आवर्जून करा. तुम्ही प्रत्येक मंगळवारी ही सेवा केली तरी चालणार आहे. अगदी थोडासा टायमिंग लागतो ह्या सेवेला, परंतु खरंच खूप प्रभावी अशी सेवा आहे. तुम्ही आवर्जून ही सेवा करा. फक्त तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती असणं गरजेचे आहे आणि त्या कुलदेवीच्या वाराला तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची तर बघा, तुमच्या घरात तुमची कुलदेवीची मूर्ती असू द्या, फोटो असू द्या किंवा टाक असू द्या, तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची ही देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर का तुमची कुलदेवी तुळजापूरची आई असेल तर तुम्हाला तुळजापूरच्या आईच्या टाकाला घ्यायचं आहे किंवा मूर्तीला घ्यायचं आहे. मूर्तीवर तुम्हाला पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. बघा, अगदी साध्या पाण्याने अभिषेक घातला तरी चालेल. पंचामृत असेल तर खूप उत्तम, खूप चांगलं. तुम्ही पंचामृताने अभिषेक घाला. अगदी 5 वेळा, 11 वेळा अभिषेक तुम्ही घालू शकतात. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही अभिषेक घाला. पंचामृताने अभिषेक घालत असेल तर अगोदर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घाला, त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे.
यानंतर तुम्हाला देवीची मूर्ती स्वच्छ करायची, कपड्याने पुसून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला या देवीच्या मूर्तीला एक तामण घ्यायचं, त्यात थोड्या अक्षता ठेवायच्या, त्यावर तुम्हाला ही तुमच्या देवीची मूर्ती ठेवायची आहे. टाक असेल तर तुम्ही टाक ठेवू शकतात. आणि तुम्हाला सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे तुम्हाला कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. अगदी तुम्ही 5 वेळा कुंकुमार्चन केलं तरी चालेल, 11 वेळा केलं तरी चालेल, 21 वेळा केलं तरी चालेल, तुम्ही 108 वेळा कुंकुमार्चन केलं तरी चालेल. तुम्हाला जशी शक्य होईल, जसा तुमच्याकडे टायमिंग असेल तशी तुम्ही सेवा करू शकतात. हळूहळू ही सेवा तुम्ही तुमची वाढवू शकतात. तुम्हाला फक्त 11 मंगळवार ही सेवा करायची आहे. आता तुमच्या देवीचा वार शुक्रवार असेल तर तुम्ही फक्त 11 शुक्रवार ही सेवा करायची आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. जसं की तुमची कुलदेवी तुळजापूरची आई असेल तर तुम्ही बघा नवार्णव मंत्र म्हणू शकतात. तुम्ही 11 वेळा कुंकुमार्चन केलं तर 11 वेळा नवार्णव मंत्र म्हणा, 21 वेळा केलं तर 21 वेळा नवार्णव मंत्र म्हणा, किंवा 108 वेळा एक माळ जप तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. किंवा मग तुम्ही अगदी साधा सोपा मंत्र ओम कुलदेवतेय नमः, ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवी नमः या मंत्राचा जप करू शकतात. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायन विच्चे हा मंत्र तुम्ही बोलू शकतात. तुमची महालक्ष्मी देवी असेल तर श्री महालक्ष्मी नमः. तुमची जर का रेणुका देवी असेल तर रेणुका देवीचा जो मंत्र असेल तो तुम्ही म्हणू शकतात, किंवा ओम रेणुका देवीय नमः तुम्ही असं देखील साधं सोपं बोलू शकतात. तुम्हाला जसं शक्य होईल त्या सोप्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. फक्त तुम्हाला 11 मंगळवार किंवा जो वार तुमच्या देवीचा असेल त्या वारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावी अशी सेवा आहे. तुम्ही आवर्जून ही सेवा करा. बघा, जशी तुमची ही सेवा वाढत जाईल तसं तसं तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ह्या तुम्हाला कमी झालेल्या दिसतील. कुठलीही सेवा करून लगेच तुमच्या घरामध्ये त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसणार नाही आहे. कुठलीही सेवा जशी तुम्ही कराल, जशी तुमची सेवा वाढेल तसं हळूहळू रिझल्ट हे तुमच्या घरामध्ये नक्कीच दिसायला चालू होतील. फक्त कुठलीही सेवा करताना ती तुम्हाला पूर्ण विश्वासाने, भक्तिभावाने तुम्हाला सेवा करायची आहे. आणि सेवा करत असताना पॉझिटिव्ह थिंक, पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या मनामध्ये पाहिजे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी ही सेवा करत असाल ती गोष्ट माझी पूर्ण होत आहे अशा थिंकिंग तुमच्या पाहिजे. मी ही सेवा करत आहे, ह्या सेवेमुळे माझ्या घरामध्ये हा बदल झालेला आहे, माझी ही इच्छा पूर्ण होत आहे, अशी थिंकिंग ठेवून तुम्हाला ही सेवा करायची आहे. पूर्ण विश्वास आणि श्रद्धेने, भक्तिभावाने तुम्ही कुठलीही सेवा करा. बघा, या सेवेचं फळ हे 100% तुम्हाला मिळतं आणि मिळतंच. त्यानंतर तुम्हाला ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवीला तुम्हाला तांबूल अर्पण करायचं आहे.
तुम्ही तुमच्या कुलदेवीची ही सेवा 11 मंगळवार करणार असाल तर तुम्हाला 11 मंगळवार तुम्हाला देवीला तांबूल अर्पण करायचं आहे. तांबूल कसं अर्पण करायचं यावर बरेच व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकतात किंवा मग तुम्ही पानाचा विडा तुमच्या देवीला अर्पण करू शकतात. पानाचा विडा आपल्याला बनवायचा आहे, पानपट्टीवरून आपल्याला तो विकत आणायचा नाही, तर तुम्ही विड्याची पानं म्हणजेच नागलीची पानं आणा. 2 पानं एकावर एक ठेवा. या पानांची देठं तुम्हाला काढून घ्यायची आहे. तुम्हाला पानाला चुना लावायचा, थोडासा कात टाकायचा, सुपारी टाकायची, बडीशोप असेल तर बडीशोप टाका. यानंतर यावर तुम्हाला 2 हिरवी विलायची, 2 लवंगा, केशरच्या काड्या असतील तर टाका, नसेल तर नका, नाही टाकल्या तरी चालेल. तुम्हाला कात, सुपारी, बडीशोप असेल तर बडीशोप टाका आणि 2 हिरवी विलायची आणि 2 लवंगा ह्या आवर्जून तुम्हाला टाकायचा आहे. आणि याचा तुम्हाला पानाचा विडा बनवायचा आहे आणि तुम्हाला या पाण्याच्या विड्याला तुम्हाला वरतून एक लवंग खोचायची आहे आणि हा पानाचा विडा तुम्ही देवीला अर्पण करायचा आहे. हा दिवसभर मंगळवारी पानाचा विडा असाच असू द्यायचा. दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींनी हा पानाचा विडा खाल्ला तरी चालणार आहे. तुमच्या घरातील जी प्रमुख व्यक्ती असेल किंवा प्रमुख महिला असेल त्या व्यक्तीने हा पानाचा विडा खायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला 11 मंगळवार तुमच्या कुलदेवीची अति उच्च कोटीची सेवा करायची आहे. बघा, तुम्ही घरातल्या घरात ह्या सेवा करून तुमच्या आर्थिक अडचणी ह्या नष्ट करू शकतात. तुमच्या घराची गाडी ही तुम्ही सुरळीत करू शकतात. बघा, या सेवा तुम्ही करायला चालू केला तर तुम्हाला पहिल्या मंगळवारपासूनच तुम्हाला तुमच्या इच्छा या पूर्ण झालेल्या दिसतील, तुमच्या आर्थिक अडचणी या नष्ट झालेल्या तुम्हाला दिसणार आहे. अगदी साध्या सोप्या सेवा आहे, परंतु आपण काही कामामुळे, कामाच्या व्यापामुळे किंवा इतर गोष्टींमुळे आपण ह्या सेवा करत नाही. आपले पहिलेचे पूर्वज ह्या सेवा करत होते, परंतु आत्ताच्या काळात आपल्याकडनं ह्या गोष्टी, ह्या सेवा आपल्याकडनं होत नाही. आपल्या कुलदेवीचा, कुलदेवतेचा आपल्याकडनं मान सन्मान होत नाही आणि त्यामुळे आपल्याला घरात काही आर्थिक गोष्टींना अडचणी येतात. तुमच्याकडे पैसा भरपूर येत असेल, तुमच्या घरात सर्व सुखसुविधा असेल तरी देखील आपण म्हणतो सर्व असूनही का ह्या गोष्टी होत नाही, तर यामागे कुठेतरी आपल्या कुलदेवीचा मान सन्मान किंवा कुलदेवीची सेवा ही आपल्याकडनं होत नसते. तुम्ही फक्त 11 मंगळवार तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. ज्यांना शक्य असेल त्यांनी प्रत्येक मंगळवारी ही सेवा केली तरी चालेल. ज्यांना त्यांच्या कुलदेवीच्या वाराचा उपवास करायचा असेल ते उपवास देखील करू शकतात. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला उपवास करायचाच आहे असं नाही, उपवास न करता देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. आता ज्यांची कुलदेवी जी असेल त्या कुलदेवीच्या वाराला त्या कुलदेवीची त्यांनी सेवा करायची आहे.
त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो असेल तर तुम्हाला फोटोला अभिषेक करता येणार नाही, तुम्हाला फोटोला फक्त स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि तुम्ही कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. तुमच्याकडे जर का देवीची मूर्ती नसेल, तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर तुम्ही टाकाला देखील पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून याच पद्धतीने कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. आता यानंतर ही सेवा झाल्यावर हे कुंकू तुम्हाला दुसऱ्या दिवशी एका डबीमध्ये गोळा करून ठेवायचा आहे किंवा तुम्ही सेवा झाल्यानंतर देखील हे कुंकू काढून घेऊ शकतात आणि हे कुंकू तुम्ही तुमच्या घरातील सर्वांनी कपाळाला लावायचं आहे. कारण बघा, ज्या वेळेस आपण कुंकुमार्चन सेवा ही करतो त्यावेळेस आपल्या त्या देवीच्या मूर्तीमध्ये किंवा देवीच्या टाकामध्ये ह्या दैवीय शक्ती जागृत होत असतात. आपण त्या देवतेला जागृत करत असतो, त्यामुळे हे अतिशय प्रभावी असं जागृत तत्वाचं कुंकू असतं. हे कुंकू आपल्याला कुठेही टाकायचं नाही, कोणालाही द्यायचं नाही, आपण ते स्वतः आपल्या कपाळाला लावायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली, आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.